दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्यामुळे पनवेलमधील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जे. एम. म्हात्रे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात जे. एम. म्हात्रे यांनी शेकाप पदाधिकाऱ्यांची मंगळवारी दिनांक 29 एप्रिल रोजी पनवेलमध्ये बैठक घेऊन हा निर्णय घेतला. शेकापमधील काही नेते भाजपमध्ये जाण्याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहे. असे असताना शेकापचे ज्येष्ठ नेते आणि पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे यांनी मविआतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याने उरण व पनवेल तालुक्यात खळबळ उडाली आहे. प्रीतम म्हात्रे यांनी उरणमधून विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांच्या विरोधात भाजपचे महेश बालदी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मनोहर शेठ भोईर रिंगणात होते. महाविकास आघाडीत असून देखील मविआच्या दोन उमेदवारांनी उरणमधून निवडणूक लढवली होती. त्यामुळे शेकापमध्ये प्रचंड नाराजी होती. प्रीतम म्हात्रे विजयाच्या थोड्या मतांनी पराभूत झाले होते. त्यामुळे हा पराभव त्यांच्या आणि शेकापच्याही जिव्हारी लागला होता. आता जे. एम. म्हात्रे यांनी जरी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असला तरी शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी अद्याप मविआतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे पडद्यामागे काही राजकीय घडामोडी सुरू आहेत का याची चर्चा सुरू आहे. मात्र प्रीतम म्हात्रे यांनी इतर पक्षात जाण्याच्या चर्चा फेटाळल्या आहेत. जे. एम. म्हात्रे म्हणजेच भाऊंनी याबाबत आपल्यासोबत याविषयी कधीही चर्चा केलेली नाही असे त्यांनी माध्यमांना सांगितले. बैठकीत मी महाविकास आघाडीतून वैयक्तिक बाहेर पडण्याचा निर्णय जाहीर केला. मी अजूनही कोणत्याही इतर राजकीय पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला नाही. मी या क्षणापर्यंत शेकापमध्ये आहे असे जे. एम. म्हात्रे यांनी सांगितले. तर आमचे सहकारी जे. एम. म्हात्रे यांना आम्ही महाविकास आघाडीत राहूनच इतर राजकीय पक्षांशी स्पर्धा करू शकतो हे गणित समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी महाविकास आघाडीत राहण्यास विरोध दर्शवला आहे असे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले.
वर्ष सातत्याने म्हणजे माझा जन्म व्हायच्या आधीपासून शेतकरी कामगार पक्षात काम करत असताना मी अनेक वेळा बघितलं तर त्यांचा दिबा पाटील साहेबांसोबत लढ्यात भाग असेल, आमदार भेट पाटील साहेबांसोबत नेहमी सहवास असेल, नंतरच्या पुढच्या काळात आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, काशीनाथ पाटील साहेब असतील आणि पक्षाचे सर्व नेते असतील, जयंतभाई असतील, ही सगळी मंडळी, नारायण शेठ असतील, यांच्यासोबत काम करताना मी बघितलं. परंतु जे अनुभव मला स्वतःला, आम्ही तरुण मंडळी ज्यांनी उरण विधानसभेत माझ्यासाठी रक्ताचं पाणी केलं आणि यशापर्यंत गाडी पोहोचवली, हे माझे सगळे तरुण सहकारी आणि ज्येष्ठ सहकारी जे ज्या पद्धतीनं काम केलं आणि त्यांना सगळ्यांना ज्या पद्धतीनं जेव्हा अनुभव आले की आपल्याशी कोण कसं आहे, मग आपण ग्रामपंचायतीला त्यांच्याशी कसं राहावं, पंचायत समितीला किंवा जिल्हा परिषद किंवा नगरपालिका किंवा महापालिकेला कसं राहावं, हे अतिशय ह्याच्याने कळले. आज भाऊ बोलतात, ही गेल्या 2 महिन्यापासून चर्चा आहे की जेव्हा महेंद्र घरत म्हणाले की बाबा पक्ष आता काय शिट्टी बादलीला मिळणार म्हणून, हे त्यांनी बोलणं उचित ठरणार आहे का? त्यांनी कोणाला हे केलं ते पण त्यांनी सांगावं. उद्या बरेचसे आपल्या पक्षातील शेका पक्षातील लोकांनी देखील काय काम केलं सगळ्यांना माहिती, त्यामुळे मी काय तो उहापोह काढायला मागत नाही. परंतु एकच आहे, तुम्हाला एक सांगतो की ज्या पद्धतीने शेका पक्षाला एकदा आवाज दिला की तो प्रामाणिकपणे काम करत आलाय आणि त्या पद्धतीनं जसं महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणून सेना काँग्रेस यांनी पाहिजे तसं सहकार्य आम्हाला 100% मिळालं नाही. कारण जर तसं असतं तर शेतकरी कामगार पक्षाच्या 60 सीटच्या अगेन्स्ट त्यातल्या 5 सीट याच्या अगेन्स्ट सेनेची सीट नसती आणि नंतर आता परत ग्रामपंचायतीला आपण त्या एकत्रितरित्या लढवायचं, तर हे कुठेतरी भाऊंना मला वाटतं आणि आम्हा सर्वच मंडळींना तरुण सहकार्यांना देखील पटत नाही. यांचं सर्वांचं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्ही शेका पक्ष म्हणून एकटे लढायला तयार आहोत. शेवटी आता विधानसभेत लढलो तसंच हार जीत ही चालत राहणार. त्याच्यामुळे आमचे कार्यकर्ते आजही सक्षम आमच्या बोलण्यावर, माझ्या बोलण्यावर, वडिलांच्या बोलण्यावर आणि बाकी सर्व जे महत्वाचे कार्यकर्ते बोलतायत त्यांच्या बोलण्यावर ठाम आहेत असं मला वाटतं. की गेल्या 27 तारखेला 27 मार्चला मीटिंग भाऊंनी बोलावली. जेव्हा महेंद्र घरत बोलत होते त्याच्या 7-8 दिवसांनी भाऊंनी स्वतःहून बोलावली. आज पुन्हा त्याच्यावर एक जवळजवळ 33-34 दिवस गेले, त्याच्यावर उत्तर नाही, म्हणजे मीटिंग 2-3 झाल्या, परंतु परत त्याच्यात महाविकास आघाडीतच राहणं हे जर भाऊंना उत्तर मिळालं आणि मग भाऊंचं म्हणणं की मी जे बोलतोय का बोलतोय हे जर सांगत नसतील तर मग तिथे काम करणं योग्य राहणार नाही. त्यामुळे भाऊंनी आज सांगितलं की मी पक्षातच आहे, परंतु मी महाविकास आघाडीमध्ये काम करण्याची माझी इच्छा नाही, हे भाऊंनी ठाम सांगितलं. आणि आजची मीटिंग पण काल संध्याकाळी भाऊंनी 4 वाजता स्वतः मेसेज टाकले, म्हणजे भाऊंनी मेसेज टाईप करायला लावलं भाऊंच्या पीएला आणि सांगितलं, आणि मग इथे आमचे मोकले त्यांच्या थ्रू मेसेज सगळ्यांना टाकले. मी सुद्धा मुंबईला होतो, म्हणजे ही काही चर्चा होऊन किंवा असं अजिबात नाही, पण कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जे भाऊ बोलल्यानंतर तर भाऊ बोलल्यानंतर भाऊंना पाठिंबा हे बघता मला वाटतं भाऊ त्यांच्या निर्णयाशी ठाम आहे. आणि जर तो निर्णय आजपर्यंत आता जवळजवळ 1.5 महिना होत आला, निर्णय मिळाला नाही, म्हणून भाऊंनी आणि आम्ही सगळ्यांनी बोलतोय. सांगतो, बरीच चर्चा आहे की अजितदादा गटामध्ये चालले, कारण अजितदादा मला मुलासारखे मानतात. शिंदे गटात चाललो, शिंदे साहेबांचं काम केलंय, भाजपमध्ये चाललो की गडकरी साहेबांचे, रवींद्र चव्हाण साहेबांचे आमचे जवळचे संबंध आहेत. तर हे बघा, हे चर्चा होत असतात. मी अजून स्वतः किंवा माझे वडील स्वतः सन्माननीय जे म्हात्रे साहेब हे कोणाशी, मला वाटत नाही पत्रकार म्हणून तुम्ही आहात किंवा आमचे कार्यकर्ते नेते मंडळी आहेत यांच्याशी तरी बोललेत का? कारण पहिली चर्चा माझ्याशी तर करतील.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.